आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पुण्यातील मराठी उद्योजकाची बिहारमध्ये मीटिंगला बोलवून केली हत्या. डील करण्याच्या बहाण्यानं पुण्यातील उद्योजकाला बिहारमध्ये बोलावून पाटणा विमानतळावर उतरताच उद्योगपतीचं मोटारीतून अपहरण केले. त्यानंतर त्यांच्या बँक खात्यातून नव्वद हजार रुपये ऑनलाईन वर्ग करून घेत त्यांची हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या टोळीमध्ये तीन ते चार जण असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. लक्ष्मण साधू शिंदे वयवर्ष पंचावन्न असं हत्या झालेल्या उद्योगपतीचं नाव आहे. त्यांच्या सासवड आणि दौंड परिसरातील कासुर्डी या ठिकाणी कास्टिंगच्या कंपन्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार लक्ष्मण शिंदे हे रत्नदीप कास्टिंग कंपनीचे संस्थापक होते. काही दिवसांपूर्वी त्यांना बिहारमधील एकानं मेल पाठवून कोट्याधीश रुपयांच्या ऑर्डर संदर्भात चर्चा करण्यासाठी पाटणा इथं बोलावले होते. त्यानुसार अकरा मार्चला शिंदे पुण्यातून विमानाने पाटणा इथं पोहोचले. त्यावेळी त्यांनी शिंदे यांनी बिहारमध्ये पोहोचलो असून झारखंडला चाललो आहे असा निरोप मुलीला दिला. त्या ठिकाणी खाणकाम प्लांटमध्ये मशिनरीचं काम पाहण्यासाठी जात असल्याचं सांगितले. त्यानंतर त्यांच्या कुटुंबियांसह कोणाशीही संपर्क झाला नाही. तसेच त्यांच्या फोनवरून पाठवलेले सर्व मेसेज डिलीट केले. मात्र व्यावसायिक चर्चेआधी चोरट्यांनी त्यांना मोटारीत बसवून अपहरण केलं. त्यांना निर्मनुष्य ठिकाणावर नेऊन बँकेतून नव्वद हजार रुपये ऑनलाईनरित्या वर्ग करण्यास भाग पाडलं. रक्कम वर्ग करून घेत त्यांची हत्या केल्याची माहिती पाटणा पोलिसांनी दिली आहे. शंभर कोटीच्या ऑर्डरची ऑफर. उद्योजक लक्ष्मण शिंदे यांना चोरट्यांनी झारखंडमधील खाण उपकरणाशी संबंधित सुमारे शंभर कोटी रुपयांची मेलद्वारे ऑर्डर दिली होती. त्यानंतर चर्चेसाठी त्यांनी बिहारमधील पाटणा इथं त्यांना आमंत्रित केलं होतं. कंपनीला मोठी ऑफर मिळत असल्यामुळे शिंदे यांनी बिहार गाठलं. मात्र चोरट्यांनी त्यांचं अपहरण करून खून केल्याचं उघडकीस आलंय.